सांग भाऊ.
आता कोणतं?
सांग ना.
गांडूळ खत आहे ते सांगा ना.
हा हा एक गांडूळ खत अं, किनगावचे शेतकरी
जगदीश वसंत कोळी.
जगदीश वसंत कोळी अं, दीड टन घेऊन जात आहे. ते अं, त्यांना त्या खताचा काय फायदा होतो अं, ते त्यांना इतर शेतकऱ्यांनी विचारलं तर ते सविस्तर सांगतील.
याचा खूप प्रमाणात रिझल्ट आहे ना.
हां, गांडूळ खताचा जो रिझल्ट असतो तो चांगला असतो.
सेंद्रिय सेंद्रिय शेती योग्य हवा ते केलेली.
हे सेंद्रिय खत, सेंद्रिय शेती योग्य राहते जमीनसाठी.
आणि इतर शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती जर केली तर जे लोकांना
आपण जे रासायनिक खत टाकतो त्याच्यापासून ते रासायनिक खतामुळे आपण जे जमिनीची पोत आहे ते खराब झालेली आहे, ती आता सुधारण्यासाठी आपण ही रासायनिक खत टाकत आहे.
हां, आणि जे जे लोक लोकांना समजा आतापर्यंत आजार होत आहे त्या आजारापासून पुढच्या पिढीला मुक्तता मिळेल असं काहीतरी शेतकऱ्यांनी केलं तर बरं होईल.
ताकद आहे.
आमच्या जमिनीला जे आपण जे रासायनिक खत टाकून टाकून कॅन्सरचा आजार लावलेला आहे, तो कॅन्सरचा आजार दुरुस्त झाला पाहिजे आणि ती जमीन आपल्या पिढ्यानपिढ्या चालली पाहिजे, त्यासाठी आपण ही सेंद्रिय शेती करतो आहे आणि याचा खूप फायदा आहे बा या त्याच्यापासून. हे टाकल्यानंतर आपल्या शेतामध्ये गांडूळ जास्त होतील आणि भुसभुशीत जमीन होईल आणि पिका पीक बी चांगलं येईल बा आपल्याला.
अगोदर बी टाकलेला आहे का तुम्ही हे खत?
हो, मी एक वेळा मी स्वतः बनवलेलं होतं पहिल्या घरी, पण माझ्या कसं जो दोन बेड असल्यानंतर माझं कमी निघत होतं, मी आता यांच्याकडनं विकत घेऊन येतो, मी स्वतः टाकतोय.
असं आहे का? असं.
या एरियामध्ये या एरियामध्ये आतापर्यंत गांडूळ खत
मला फायदा दिसला होता पहिल्या मी.
आत्तापर्यंत किती गाड्या पास केल्या तुम्ही?
सुरुवातच आहे आता समजा, हे नवीनच प्रोजेक्ट आहे. आणि हां,
मालाची मागणी तर खूप आहे त्यांच्याकडे, पण मग माल आज नाही त्यांच्याकडे स्टॉक नाही आहे बा शिल्लक त्यांच्याकडे.
असं आहे का?
ऑर्डर तर काय भरपूर आहे त्यांच्याकडे.
मग आता आता पुढे भेटेल का मग सर्वांना माल?
जशी जशी कोणी ऑर्डर देईल तसा तसा माल पुढे मिळत जाईल.
असं आहे.
आणि जो माल समजा बुवा बेडमधून काढून घेऊन जातील त्याच्यामध्ये जास्त फायदा आहे.
थांब रे भाऊ, टाय स्टॉप. हां. हं.
ताजा माल उचललेला फायदा आहे बा त्याच्यात.
असं आहे.
हां, ताजा माल उचलला की त्याचा फायदा आहे, कारण त्याच्यात अंडी आणि लहान गांडुळाचे पिल्लं असतात, ते शेतामध्ये शेतकऱ्याच्या जाऊन त्याचा योग्य रिझल्ट मिळतो. चला मग
चालेल.
करा, खाली टाका, अजून अधिक लिहा.
चलो.